अभंगा शेवट जाणो निवृत्ती एक, त्याने मज देख कृपा केली। मूर्खासी हा बोध सांगू नये बापा, अभंग कृत्याचा लेश नसो हाती। ज्ञानदेव म्हणे हे कृत्य हाता नये, माय देऊ नये कुणासही। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक 28. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. या श्लोकावर ज्ञानेश्वरी अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग यात 174 क्रमांकाच्या ओवीचं माऊलीने केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. येषां त्वन्तगतं पापां जनानां पुण्यकर्मणाम. औषध दिलं की रोग नाहीसा होतो. कडू असलं औषध सहसा गोड नसतं महाराज, कडू असतं. पण औषधाच्या कडवटपणी जैशी अमृताची पुरवणी, तसं पुण्यकर्म करताना त्रास होतो, होत नाही असं नाही. परंतु त्यामुळं होतं काय की पापाचं क्षालन होतं महाराज. काल आपण पाहिलं की पापकर्म हे भगवंताची जवळीक साधूच देत नाही, परंतु पुण्यकर्म भगवंताच्या सान्निध्यात नेल्याशिवाय राहत नाही. म्हणून जे भक्त आहेत, ज्यांनी ज्ञानाची प्राप्ती करून घेतलेली आहे, त्यांना भगवंत कळाला आहे. परंतु जे मूर्ख आहेत, अज्ञानी आहेत, कपटी पापी आहेत, नास्तिक आहेत, अशा व्यक्तींना षड्रिपू त्यांना सोडतच नाही महाराज. इच्छा द्वेषाच्या द्वंद्वातून ते बाहेर पडतच नाही. सतत डोक्यामध्ये काहीतरी भिरभिरत असतं. आसक्तीमुळं चित्ताच्या ठिकाणी शांती नसते आणि चित्ताच्या ठिकाणी शांती नसेल तर परमात्म्याच्या ठिकाणी आयुष्यभर राहिला तरी नर्मदेतल्या गोट्याप्रमाणे गुडगुडीत राहतो, आत काहीही बदल होत नाही। जसा आला तसा गेला, जन्मा आला हाल्या पाणी वाहून मेला, अशी अवस्था अशा अभक्ताची होते, अशा अज्ञानाची होते। म्हणून जीवनात आल्यानंतर ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी। आणि ते ज्ञान कुठं मिळतं तर ते परमार्थाच्या ठिकाणी मिळतं। त्या ठिकाणी सत्संग लाभतो, चांगल्याची संगत मिळते, संतांची संगत मिळते, विचारांची त्या ठिकाणी बैठक होते आणि चांगल्या विचारानं चांगले आचरण होते आणि चांगल्या आचरणातून चांगल्या मार्गानं मनुष्य मार्गक्रमण करतो, परमार्थाच्या वाटेनं चालतो। हे ज्याला मिळत नाही, अर्थात परमार्थसुद्धा संचितानुसारच असतो। संचिताचा ठेवा असेल, पुण्यकर्माचा ठेवा असेल तरच त्याचा जन्म सुशील घरामध्ये होतो। सज्जनांच्या संगतीमध्ये त्याचं आयुष्य जातं आणि साहजिकच संगती पंगती देवा सवे घडे नित्यानित्यपणे हेची साचा, हे अनुभवाला मिळतं। वाईट मार्ग किंवा वाईट विचार अशा भक्ताच्या ठिकाणी येतच नाही। आणि मग त्यामुळे ते काय होतात तर भगवंत सांगतात भजन्ते माम दृढव्रताः। कारण इच्छा आणि द्वेष या द्वंद्वातून, या मोहातून ते मुक्त झालेले असतात। निरीच्छ झालेलं असल्यामुळं काही प्राप्तीचा हव्यास नाही, स्वार्थ नाही, फळाची अपेक्षा नाही आणि कर्म हे कर्तव्य कर्म किंवा भगवंताचा संकेत म्हणून कर्म करायचं, त्यात आपलं कुठलाही स्वार्थ नसल्यामुळं कर्म करीत असताना यश किंवा अपयश या उपाधी त्याच्या चित्ताच्या ठिकाणी अस्थिरता निर्माण करूच शकत नाही महाराज। यश आलं काय, अपयश आलं काय, त्याला काही घेणं देणं नसतं। अपयश आलं तरी तो सहजप्रमाणे जाणतो की हे विधिलिखित होतं। योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वात्म सिद्धये सिद्ध सिद्धे समभूत्वा समत्वम योग उच्यते, त्याला योग म्हटलेला आहे।
ठेलियाही सगुण मानी, जरी थांबलं एखादं काम, अर्धवट राहिलं तरी प्राप्त झालं म्हणून संतोष नाही, अप्राप्त राहिलं म्हणून उद्वेग नाही. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा, असा हा वितराग भयक्रोध हा सर्व षड्रिपूंचं त्यानं क्षाळन करून टाकलेलं असतं. आणि या उलट ज्यांच्या ठिकाणी अज्ञान भरलेलं आहे, संशय भरलेला आहे, संकल्प विकल्प ज्याच्या ठिकाणी आहेत, अशा माणसाच्या चित्ताच्या ठिकाणी स्थिरता येत नाही. सतत तो बेचैन राहतो, भ्रमिष्ट राहतो, भरकटत राहतो. आणि त्यामुळं साहजिकच भगवंताचं सान्निध्य, परमार्थाचं अंग त्याच्या आयुष्यामध्ये येतच नाही महाराज. परंतु ज्याचा द्वैत भाव निघून गेलेला आहे त्याच्या ठिकाणी विधिविधानाने पालन करून पुण्यकर्म आपोआपच त्याच्या हातून होत राहतात, कारण चुकीचं कर्म तो करतच नाही. म्हणून येषां त्वंतगतं पापां जनानां पुण्यकर्मणां, त्या पुण्यकर्मामुळं पापाचं पूर्णपणे क्षाळन होऊन गेलेलं असल्यामुळं खरं तर पुढचं किंवा ते कर्मफळ भोगत असताना जरी सुखदुःखरूपी अनुभूती त्याला येत असली तरी त्या ठिकाणी तो आसक्त होत नाही. केवळ कर्तव्य कर्म आहे, विधिलिखित आहे म्हणून तो करत चालतो. त्या ठिकाणी कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचनम, कुठल्याही फळाची अपेक्षा नसल्यामुळं कर्मफळ पुढचंही निर्माण होत नाही. आणि कर्मफळच जर शिल्लक नसेल, सदैव समाधान आणि सुखानं जीवन जगत असेल तर तीच अवस्था मुक्ताची आहे. यापेक्षा मोक्ष दुसरा नाही. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 174 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग पुण्याचे धावा घेतले आणि माझी जवळीक पातले, किंबहुना चुकले वाट वधेया. त्यामुळे झालं काय, भगवंत सांगतायत अर्जुनाला, मग पुण्याचे धावा घेतले. अशा भक्ताच्या हातून सतत पुण्यकर्म होत असतात आणि मग त्या पुण्यकर्मामुळे काय होतं, गीतेमध्ये सुद्धा भगवंत ते म्हणतायत की भजन्ते माम दृढव्रताः. या ठिकाणी माऊली सुद्धा तेच म्हणतायत, मग पुण्याची धावा घेतली आणि माझी जवळीक पातले, माझं सान्निध्य त्याला आपोआप प्राप्त होतं. किंबहुना चुकले वाट वधेया.
वाटवधेया म्हणजे वाटमारी करणारे जे होते. मग आपली वाटमारी कोण करतं? अहो, चित्ताच्या ठिकाणी अस्थिरता निर्माण करणारे कोण आहे? षड्रिपू आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सहा रिपूने, षड्रिपूंनीच आम्ही बेचैन होत असतो. तेच आमच्यावर प्रभुत्व करून आम्हाला सन्मार्गानं जाऊच देत नाही महाराज. म्हणून पुण्यवंत व्हावे. मग पुण्याची धावा घेतली आणि माझी जवळीक पातले, किंबहुना चुकले वाटवधेया. अर्थात नंतर ज्यांनी पुण्यरूपी धाव घेतली, अर्थातच पुण्यकर्म करत राहिले व माझे सान्निध्य प्राप्त करून घेतले, यापेक्षा आणखी काय सांगावं? भगवंत म्हणतात. असो, असे भक्त वाटमाऱ्यांच्या तावडीतून, हातून सुटले. षड्रिपू त्यांच्या वाट्यालाच येत नाही, त्यांच्या मार्गाला येतच नाही, कारण त्यानं सर्व ते धुवून टाकलेले असतात. साधू झाले, या सहाला धुवून टाकलेलं असतं त्यानं, पुण्यवंत झालेले असतात. मग पुण्याची धावा घेतले आणि माझी जवळीक पातले, किंबहुना चुकले वाटवधेया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.